नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तीच तीच भाजी पोळी, वरण भात, कोशिंबीर, आमटी हे सगळं खाऊन खाऊन आपल्याला कधी कधी जाम कंटाळा येतो येतो ना. बदल म्हणून आपण कधीतरी संध्याकाळी वेगळे पदार्थ सुद्धा बनवतो आणि घरी डिमांड्स पण करतो की आज काहीतरी वेगळं बनवा, कारण तेच तेच खाऊन कंटाळा येतो, आम्हाला सुद्धा येतो. मग आम्ही कधीतरी फोडणीची पोळी, फोडणीचा भात, खिचडी किंवा काहीतरी वेगळाच पावभाजीच करायची कधीतरी, असं पण करतो. पण शेवटी खूप मसालेदार पदार्थ संध्याकाळच्या जेवणाला चांगला नाही वाटत, कारण की त्यांनी त्रास पण होऊ शकतो. म्हणून असा बदल म्हणून एक खूप सुंदर पदार्थ आमच्या विदर्भात काय महाराष्ट्रातल्या आता सगळ्याच घरांमध्ये तो केला जातो, तो म्हणजे वरणातली फळं. आणि अतिशय चमचमीत, खमंग, स्वादिष्ट असा तो पदार्थ आहे. आणि त्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते काय आहेत ते आपण आधी बघूया आणि माझ्या स्टाईलने मी तो कसा करते हे मी तुम्हाला दाखवते. आता वरणफळं दोन भागांमध्ये बनवायचे आपल्याला. फळांसाठी ही कणिक आपल्याला भिजवायची आहे. मी आधी इन्ग्रेडियंट्स सगळे सांगते आणि मग आपण गॅसकडे ते करायला जाऊया. ही मी अडीच वाट्या कणिक घेतलेली आहे. साधारण तीन व्यक्तींसाठी एवढ्या कणकेची वरणफळं भरपूर होतात, म्हणजे वन डिश मील असं तुम्ही खाऊ शकता, इतपत होतात. तेल लागणार आहे आपल्याला कणिक भिजवताना, थोडं पाणी आणि मीठ. त्याच्यानंतर ही तुरीची डाळ मी दीड वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हिंग, तेल आणि हळद असं घालून मी ती शिजवून घेतली. त्याच्यानंतर एक वाटी चिरलेला कांदा आहे, हा मी थोडासा जाडसरच चिरलेला आहे. टोमॅटो चिरून घेतला एक छोटा. मिरच्या लागणार आहेत आपल्याला, दोन मिरच्या घेतल्या आहेत. कढीपत्ता थोडा, त्याच्यानंतर गूळ लागणार आहे थोडा, नंतर खोबरं, अर्ध्या लिंबाचा रस, एवढा लागेलच असं नाही पण अंदाजाने तो तुम्हाला टाकावा लागेल. त्याच्यानंतर कोथिंबीर लागेल, हिंग लागेल, त्याच्यानंतर हा मिसळणीचा डबा लागेल. याच्यामध्ये गोडा मसाला, हळद आणि तिखट या तीन गोष्टी नक्की लागतील. तर आता आपण आधी ही कणिक तेल आणि मीठ घालून भिजवून घेऊ आणि मग नंतर गॅसकडे आपण वरणाला फोडणी देण्यासाठी जाऊया. तर आपण आता ही वरणफळांसाठीची कणिक भिजवून घेऊया. एक लक्षात ठेवायचं, ही पोळ्यांसाठी जशी भिजवतात तशी सैल नाही भिजवायची, ही घट्ट भिजवावी लागते. त्याच्यामुळे पाणी पाण्याचा वापर अतिशय कमी ठेवायचा आणि थोडा वेळ मुरू द्यायची. ती आपोआप थोडी सैल होतेच, पण अगदी कमी पाण्यामध्ये ही भिजवायची. आता आपण याला साधारण चव येईल इतपत मीठ थोडंसं घालूया याच्यामध्ये. एक अर्धा चमचा मीठ घातलाय आणि थोडंसं तेल घालायचंय.
थोडं एक एक टेबलस्पून साधारण मी तेल घातलं याच्यामध्ये. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून ही भिजवून घेऊ. आधी मी मिक्स करून घेते. ॲक्च्युली आपण जी दळून आणतो ना कणिक, ती खूपच बारीक असते. त्यापेक्षा जो विकतची कणिक जी मिळते, जसं आशीर्वाद आटा किंवा असं जर तुमच्याकडे एखादं पॅकेट तुम्ही ठेवत जा, कारण ती थोडीशी जाडसर असते. तशी कणिक वरणफळांकरता जास्ती चांगली समजली जाते. म्हणजे मला तरी असा अनुभव आहे की त्या कणकेचे फळं जास्ती चांगले होतात. ते छान घट्ट भिजल्या गेलेली, छान मळून घ्यायची. तर मी ही स्टीलची कढई ठेवली आहे. आपण फोडणीचं वरण करायला घेऊया. अशी खाली गॅस लावते, तापू देत. आता आपली कढई तापली आहे, तेल घालायचं त्याच्यात. याला तेल थोडं जास्ती लागेल, कारण आपल्याला एवढी दीड वाटी तुरीची डाळ आणि त्यात बाकीच्या सगळ्या गोष्टी घालून फोडणीचं वरण बनवायचं, त्याच्यामुळे तेल थोडं जास्ती लागेल याला. आता आपण फोडणी करूया. तापायचं तेल. वरणातल्या फळांबद्दल एक सांगायला आवडेल मला माहिती की जी मला नंतर कळली, जेव्हा मी शिकले तेव्हा मला माहिती नव्हतं. याला खूप जण चकोल्या असं पण म्हणतात आणि गुजरातीमध्ये याला डाळ ढोकरी असं म्हणतात, डाळ ढोकळी. तर ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी केली जाते. आपल्या महाराष्ट्रात अशा पद्धतीने केली जाते. तर आपण मोहरी घातली, थोडंसं जिरं घालते, मिरची घातली, तर कांदा घालते. नेहमीची जी आमटी करतो त्याच्यामध्ये आपण जसं करतो तसंच याच्यात करायचं. आता आम्ही आमच्याकडे आमटीमध्ये बरेचदा आमचूर पावडर, कधी कधी चिंच गूळ असं पण घालतो, पण आता ही जास्ती छान चवीची आपण बनवतो. त्याच्यामध्ये खूप जण लसूण पण वापरतात, पण मी नाही वापरत. आता टोमॅटो घालते. हा एक छोटा टोमॅटो घातलाय. टोमॅटो घातल्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. अगदी दोन चिमूट मीठ घातलाय मी त्याच्यात. आता याच्यामध्ये मी कढीलिंब घालते. खूप जण याला कढीपत्ता असंही म्हणतात. कढीलिंब त्याच्यामुळे आमटीला, त्या फोडणीच्या वरणाला एक खूप सुंदर टेस्ट येते. वाह, खूप सुंदर वास सुवास येतो याचा. पदार्थ शिजत असणार असताना तो बघणं हा एक स्वर्गीय आनंद आहे. आता मी हळद घातली थोडी, पूर्ण चमचाभर असं म्हणायला हरकत नाही. थोडं तिखट पण आपण घालणार आहोत, कारण माझ्याकडचं लाल तिखट हे खूप तिखट नाहीये आणि रंगच लाल येतो, पण चव खूप तिखट नाही, त्याची चा छान चव येते. आता हे झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हिंग आत घालायचं आहे. आधी मी साधारण दोन चिमूट घातलाय. आता गॅस थोडासा मी बारीक केलाय. आता आपल्याला तुरीची डाळ घालायची, थोडी थोडी करून घालायची. कदाचित एवढी पूर्ण लागणार नाही असं पण होऊ शकतं. मी जास्ती नेहमी शिजवून घेते तुरीची डाळ, कारण करताना आपल्याला अंदाज येतो, मग बाकीची ठेवून आपण नंतरही वापरू शकतो ती. अजून थोडी घेते. आता मी याच्यात गरम पाणी घालते.
आधी थोडं घातलं, थोडा अंदाज घ्यायचा, कारण हे जे वरण असतं हे आपल्याला थोडं पातळ बनवावं लागतं, कारण जेव्हा आपण याच्यामध्ये वरणफळं सोडतो त्याच्यानंतर ते उकळून ती शिजू शिजेपर्यंत हे वरण आटतं. त्याच्यात थोडं पाणी अजून वाढवावं लागेल. हां, आता मला असं वाटतंय हे बघून की ही उरलेली पण तुरीची डाळ आपल्याला लागेल. सुंदर रंग आलाय. आता ही छान उकळू द्यायची. थोडी उकळी आली की याच्यात आपण बाकीच्या गोष्टी घालूया. तोपर्यंत डावानी हे असे आतमधले तुरीच्या डाळीच्या जे छोटे छोटे पीसेस आहेत ते मोडून घ्यायचे. जे एकसंध छान फोडणीचं वरण तयार होतं. तर मी याच्यात थोडं पाणी वाढवते, गरम पाणी घालते. हे पहा, किती पातळ केलाय बघा मी. डाळ सगळी खाली आहे. तुम्हाला कदाचित असं वाटेल की याला काय चव असणार, पण आता ती चव कशी येते ते आपण बघूया. छान भरपूर पाणी घालून मी हे वरण तयार केलंय. आता याच्यामध्ये आपल्याला ह्याला उकळी आली की मसाले घालायचे. तिखट आणि हळद आपण ऑलरेडी घातलाय, मिरची घातली आहे, कांदा घातलाय, टोमॅटो घातलाय. आता याला थोडी छान उकळी यायला लागली आहे. हा, आता एक एक गोष्ट आपण घालूया याच्यामध्ये. तो म्हणजे हा गोडा मसाला आहे. हा प्रत्येक घरामध्ये, मराठी माणसांच्या घरामध्ये असतोच. आपण उसळीला आणि भाज्यांना पण हा वापरतो. हा साधारण तीन एक चमचे मी तीन साडेतीन चमचे, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडा जास्ती घाला असं मी सांगेन, कारण की याच्यामध्ये अजून वरण फळं येणार, त्याच्यामुळे फक्त वरण आपण खाणार नाही आहोत, त्याच्यातली फळं त्याच्या सकट ते वरण आपण खाणार आहोत, त्याच्यामुळे तो थोडा जास्ती घालायचा.
आता मी गूळ पावडर घालते, ही साधारण दोन चमचे. आमटीला गूळ तर लागतोच. खूप जण याच्यात चिंच पण घालतात, ती पण छानच लागते, पण मी टोमॅटो घातला त्याच्यामुळे मी चिंच घातली नाही. आता मी याच्यामध्ये थोडासा एक चमचाभर लिंबाचा रस घालते. लिंबाच्या रसामुळे ती जी फोडणीच्या वरणाची चव आहे ती एन्हान्स होणार आहे छान. आता मी मीठ घालते. आपण टोमॅटोसाठी थोडंसं मीठ दोन चिमूट घातलं तर हे लक्षात ठेवून मीठ घालायचं आहे. शिवाय आपण जेव्हा वरणफळाची कणिक भिजवली तेव्हा पण त्याच्यात पण आपण मीठ घातलंय, तर साधारण दोन सव्वा दोन चमचे मी मीठ घातलेलं आहे. त्याला छान उकळी येऊ द्यायची. ह्याच्यामध्ये आपण गार्निशिंग करता भरपूर कोथिंबीर, कारण त्या कोथिंबीरीचा पण एक सुंदर स्वाद येतो, आणि ओलं खोबरं. काही लोकांना वरणफळांमध्ये ओलं खोबरं आवडत नाही, पण मला आवडतं, आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतं, म्हणून मी ते घालते. वाह, काय सुंदर रंग आलाय, खूप छान. आता याला बारीक गॅसवर आपण थोडं उकळू द्यायचं. ती जेवढी उकळेल तेवढी तिची चव सुंदर येईल. आता आपण इथे वरणफळं करून घेऊया. ती फळं कशी करायची सांगते. ती दोन पद्धतीने केली जातात. मी थोडं तेल हातावर घेते. आमच्या विदर्भ साईडला तसे दिवे करायची पद्धत आहे, ते पण दाखवते तुम्हाला. असं छोटासा गोळा हातात घ्यायचा कणकेचा आणि त्याचा असा दिवा तयार करायचा. हे बघा, हे मी दोन तसे करते. वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे गृहिणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आमच्याकडे नागपूर साईडला अशी करतात वरणातली फळं, म्हणजे ही फळं अशी करतात आणि मग ही त्या फोडणीच्या वरणामध्ये सोडून ती भरपूर वेळ उकळली जातात झाकण ठेवून, आणि मग ती खायला घेतात. ती पण सुंदरच लागतात ही. पण मी एक नवीन पद्धत आत्ता इतक्यात शिकलेली आहे, ती माझ्या एका मैत्रिणीकडनं शिकली आहे, तिचं नाव धनश्री. तर तिने ती ज्या पद्धतीने वरणफळं करते ती फारच सुंदर करते, ती फार सुगरण आहे. तिच्याकडनं मी जी पद्धत शिकले त्या पद्धतीने मला जास्ती करायला आवडतात म्हणून मी तशी करते. ती पद्धत मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, हा असा मोठा गोळा घेतलाय मी.
छान मळून घ्यायचा. आपण इतकी घट्ट कणिक भिजवली होती तरी पण ती मऊ झाली बघा, त्याच्यामुळे ती घट्ट भिजवली हे फार बरं झालं. तर त्याला थोडं पीठ लावायचं आणि ते चक्क लाटायचं असं छानपैकी. पोळीसारखं पातळ नाही पण थोडं मोठं करायचं हे. एकसारखी लाटायची सगळीकडनं. हे पहा, इतपत जाड मी लाटलेली आहे. आता काय करायचं सांगते. आता खूप जण इथे इथे पण आता दोन पद्धती आहेत. मी ज्या पद्धतीने करते ते मी दाखवते. इथे सुरीने याचे काप करून ते डायरेक्ट फोडणीच्या वरणात सोडतात, त्याला चकोल्या म्हणतात. तर तसं मी नाही करत. मला माझ्या मैत्रिणीने शिकवल्याप्रमाणे हा जो तवा तापलेला आहे ह्याच्यावर ही पोळीसारखी पोळी <laughs> टाकली आहे मी आता, आणि थोडीशी भाजायची, अगदी थोडीशी का होईना, थोडासा गॅस मोठा करून थोडी भाजायची. आणि ही दुसऱ्या बाजूने पण थोडीशी भाजायची, अगदी थोडीशीच भाजायची पण भाजायची. त्याचा एक स्मेल येतोय बघा भाजण्याचा, खूप नाही, अगदी पोळीसारखी भाजायची नाही आपल्याला, थोडीशी भाजायची. हा, आता बघा परत ही मी पलटवली. ठीक आहे, आता ही थोडीशी भाजलेली पोळी ही मी याच्यावर घेते काढून. आता ही जी पोळी आहे तिचे तुकडे करायचे. ती तुकडे करायची पण माझी एक वेगळी पद्धत आहे. हे बघा, असा मधून एक केला, असे सुरीने कापून घ्यायचे तुकडे त्याचे. ही गरम आहे खूप, त्याच्यामुळे मला कापताना थोडा काळजी घ्यायला लागते, हात भाजतोय. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. हे पहा, असे इतपत जाडीचे फळं ही तयार होत आहेत. आता ही मी त्या ताटात काढून घेते आणि अजून एक दोन पोळ्यांचे काढून घेते असे, आणि मग ती एकदम आपल्याला फोडणीच्या वरणात सोडायचे. हे करण्याचं मुख्य कारण मला असं वाटतं, म्हणजे तिने मला कारण नाही सांगितलं, ती त्या पद्धतीने करते ती पद्धत तिने सांगितली, पण मी जेव्हा ते चाखून बघितलं तेव्हा मला असं लक्षात आलं की तो एक स्मोकी फ्लेवर त्या फळांना येतोय भाजल्यामुळे, आणि ती पटकन शिजतात. नाहीतर वरणातली फळं शिजायला आणि ती थोडी कधी कधी विरघळल्यासारखी होतात, गिळगिळीत लागतात कधी कधी. पण अशी तुम्ही जर करून बघा, ही ट्रिक आहे एक प्रकारची, ही तिच्याकडनं मी शिकले, आणि याने फळं लवकर शिजतात आणि चवीला फार वेगळी आणि सुंदर लागतात. थोडीशी भाजते आता मी दोन्ही बाजूने. झाली. तर मी गॅस बंद करून ह्याचे पण तुकडे करून घेते असे. मग आपण आता ते वरणात सोडूया. तर आपण छान वरणाला उकळी आलेलीच आहे. हा, हे बघा, हे थोडंसं अळून आलंय. तर इथे परत लक्षात ठेवा की जेव्हा तुम्हाला आता ही फळं आपण वरणामध्ये सोडणार आहोत तर तेव्हा हे वरणाचा रंग इतका सुंदर आलाय, खूप छान त्याचा सुवास येतोय. याच्यामध्ये तुम्ही अजूनही काही बऱ्यापैकी घालू शकता. कोणाला दुधी भोपळा घाला, सांबारासारखं पण करू शकता, प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे शेवग्याच्या शेंगा घालू शकता. पण मी खूप त्याच्यात घातलं नाहीये, फक्त टोमॅटो आणि कांदा घातलाय, मी लसूण सुद्धा घातलेलं नाहीये, पण लसूण चांगला लागतो. तर इथे जर तुम्हाला असं वाटलं की हे खूप घट्ट झालंय वरण, पुन्हा अळून आलाय, तर तुम्ही इथे पाणी पुन्हा वाढवून थोडंसं मीठ ऍड करून तुम्ही ते पुन्हा सरसं करू शकता. पण आत्ता मला हे ओके वाटतंय. सो हे हे पातळच आहे. आता हे उकळायला लागलं की याच्यामध्ये आपण फळं सोडूया. आता नागपुरातल्या पद्धतीप्रमाणे जी फळं दोन केली आहेत मी ती पण सोडूया आपण याच्यात, आणि ही जी आपण केलेली फळं आहे ही पण सोडूया. आणि मला त्याचा आणखीन एक उपयोग असा वाटतो या पद्धतीने केलेल्या फळांचा की ती अशी वेगळी राहतात, सुटी राहतात, ती एकमेकाला चिकटत नाहीत भाजून घेतल्यामुळे, असं असावं.
आता ही मधून मधून ढवळायची. आता ही साधारण दोन दोन मिनिटाच्या दोन वाफा याला बऱ्यापैकी पुरतील असं अंदाज आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया छानपैकी. आता आपण याच्यावर हे उकळत आहे छान, ती शिजण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवूया. मी सगळी फळं आत्ता केली नाहीत, कारण हे मी हा व्हिडिओ शूट करण्यासाठी फक्त साधारण दोन व्यक्तींना पुरतील एवढीच केलेली आहे. नंतर घरातली सगळीजणं आल्यानंतर त्यात मी ॲड करीन अजून. हे बघा, हे शिजतायत छान आणि ही पटकन शिजतात भाजून घेतलेली असल्यामुळे. आता मी गॅस कमी करते आणि याच्यावर झाकण ठेवते. आता आपण उघडून बघूया. येस, बऱ्यापैकी शिजलेलं आहे. हे बघा किती पटकन शिजले, एकाच वाफेत शिजली आहेत बघा ही फळं. दुसरी वाफ द्यायची पण तशी गरज नाहीये. आपण आता टेस्टिंगला घेऊया, पण अजून एखाद मिनिटं ठेवायला हरकत नाही असं मला वाटतंय. To be on safer side. हे पाही पण शिजले आहेत बघा, छान त्याचा रंग बदललाय, कारण शिजणं म्हणजे याचा अर्थ ते थोडी पांढरट होतात अशी. हे पहा, एक मिनिट ठेवूया फक्त आणि टेस्टिंगला घेऊया. आता आपण ही वरणफळं याच्यात बोलमध्ये काढून आणली आहेत. बघा मी खूप छान शिजली आहेत, खूप सुंदर फ्लेवर येतोय. आता ही खाताना पण एक पद्धतीने खाल्ली तर ती आणखीन सुंदर लागतात. त्याच्यामध्ये थोडासा कच्चा कांदा घ्यायचा वरून, हे पहा असा कच्चा कांदा घ्यायचा आणि साजूक तूप घ्यायचं, मॅन्डेटरी आहे. आता ही खाण्यासाठी परफेक्ट तयार आहे, ते बघा. तर अशी ही आपली खास आवडीची वरणफळं तयार झालेली आहेत. खूप डिटेल रेसिपी होती, मला माहिती आहे, पण मला ती माझ्या पद्धतीने मी कशी करते हे मला दाखवायचं होतं. आता मी याचं टेस्टिंग करते. ह्याच्यामध्ये ऑलरेडी तूप आणि कांदा, चिरलेला कांदा आपण घातलेला आहे. हम्म अतिशय कम्फर्ट फूड असं याला म्हणता येईल. एक आत्म्याला तृप्ती मिळते ना अन्न खाल्ल्याने, ती या पदार्थामुळे मिळते असं मी नक्कीच म्हणेन. तुम्ही या पद्धतीने वरणफळं नक्की करून बघा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर तुम्ही केलेल्या वरणफळांचे फोटो मला पाठवा, ते मी नक्की पोस्ट करेन. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.